नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद अंतर्गत या ठिकाणी आपल्याकडे ग्रामसेवक या पदाची या ठिकाणी परीक्षा झाली होती, तर या परीक्षेचा अंदाजित कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतो या ठिकाणी आज आपण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी काय सांगितलंय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे ग्रामसेवक या पदाच्या बघा एकशे पंच्याऐंशी एवढ्या जागा होत्या. त्यासाठी बघा एकूण अर्ज बघा एक्केचाळीस हजार एकशे पंचेचाळीस या ठिकाणी आपल्याकडे एकूण अर्ज हे आले होते. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, सोळा अठरा ते एकवीस जून यांच्या दरम्यान आपल्या या ठिकाणी ऑनलाईन परीक्षाही झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी ऑनलाईन जी काय परीक्षा होती विद्यार्थी मित्रांनो, I B P एसने या ठिकाणी आपली ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली होती. बघा खाली काय सांगितले विद्यार्थी मित्रांनो, पेपरची बघा काठिण्य पातळी जास्त होती, या कारणास्तव या ठिकाणी कट ऑफ कमी लागण्याच्या ठिकाणी दाट शक्यता आहे. विद्यार्थी मित्रांनो, I B P S या ठिकाणी सर्वांना प्रश्न बघा खूप जास्त अवघड असतात. या ठिकाणी आपले पेपरची पाट बघा पेपरच्या ठिकाणी काठिण्य पातळी सर्वात जास्त होती, या कारणास्तव या ठिकाणी आपला जो कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो कमी लागण्याच्या ठिकाणी दाट शक्यता आहे. बघा खाली काय सांगितलं, बघा खाली अंदाजित कट ऑफ बघा या ठिकाणी बघा दोनशे पैकी या ठिकाणी आपला किती मार्क या ठिकाणी सेफ असू शकतात या ठिकाणी आपण आता खाली बघूयात. बघा काय सांगितलं बघा, ओपनसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो एकशे साठ बघा ओपनसाठी बघा एकशे साठ प्लस जर मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो ते उमेदवार या ठिकाणी सेफ असू शकतात. बघा एकशे साठवाले ओपनसाठी विद्यार्थी मित्रांनो ते सेफ असू शकतात. बघा खाली काय सांगितलंय बघा, ओबीसीसाठी विद्यार्थी मित्रांनो बघा एकशे छप्पन प्लस ज्यांना कोणाला मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो, ओबीसी उमेदवार असतील विद्यार्थी मित्रांनो एकशे छप्पन प्लस या ठिकाणी सेफ या ठिकाणी स्कोर राहू शकतो. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, एस सीसाठी बघा विद्यार्थी मित्रांनो एकशे पन्नास जर मार्क असतील ते उमेदवार या ठिकाणी सेफ असू शकतात. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी, एस टी जर उमेदवार असेल तर विद्यार्थी मित्रांनो एकशे सेहेचाळीस एवढे जर मार्क असतील विद्यार्थी मित्रांनो ते या ठिकाणी सेफ असू शकतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. बघा खाली काय सांगितलं विद्यार्थी मित्रांनो, हा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो अंदाजित कट ऑफ आहे, पाच मार्क जास्त किंवा पाच मार्क कमी इथपर्यंत या ठिकाणी आपला जो कट ऑफ लागू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी परीक्षा I B P एसने घेतली होती या पेपरमध्ये काठिण्य पातळी खूप जास्त होती, विद्यार्थ्यांना ठिकाणी खूप कमी या ठिकाणी मार्क मिळालेले आहेत. आपण या ठिकाणी टेलिग्रामवर या ठिकाणी एक पोल घेतला होता विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनाच या ठिकाणी एकशे एकशे वीस ते एकशे तीस यांच्या दरम्यान या ठिकाणी खूप जास्त मुलांना मार्क आहे. त्यामुळे जो आपला कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो खूप या ठिकाणी कमी लागण्याची शक्यता आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळा लागणार आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्यांना कोणाला बघा एकशे पन्नास प्लस या ठिकाणी अराउंड मार्क असतील ते म्हणजे या ठिकाणी सेफ असू शकतात. विद्यार्थी सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.